नायलॉनच्या मांजामुळे पंख कापल्या गेल्याने एक कबूतर जखमी झाले होते. या कबुतरास डॉक्टर मनसूर शेख यांनी महानगरपालिका पशु चिकित्सालय बायजीपुरा या ठिकाणी उपचारासाठी दाखल केलं. सध्या या कबुतरावर उपचार सुरू आहेत, तर लाईफ केअर संस्थेमार्फत या कबुतराची काळजी देखील घेण्यात येत आहे.
मकर संक्रांतीच्या दिवशी डॉक्टर मनसूर शेख यांनी जालना रोड येथून जखमी कबूतर सेंट्रल नाका महानगरपालिका पशु चिकित्सालय बायजीपुरा या ठिकाणी आणून दिलं आणि तात्काळ येथील सय्यद मतीन, कल्पना अवचरमल पशुधन पर्यवेक्षक यांनी या कबुतरावर उपचार केले. या प्रसंगी दोन दिवसांचा मोफत तपासणी आणि उपचार कॅम्प सुरू असल्यामुळे त्या ठिकाणी लाईफ केअर संस्थेचे सचिव जयेश शिंदे, वसीम मिर्झा यांनी या कबुतराला बघितलं असता नायलॉनच्या मांजामुळे पंख कापलेले गेले आहेत असे निदर्शनास आले. या कबुतराची काळजी ही लाईफ केअर संस्थेमार्फत घेण्यात येत आहे. तर हे कबूतर बरे झाल्यास त्याला त्याच्या अधिवासात सोडण्यात येईल असे लाईफ केअर संस्थेचे सचिव जयेश शिंदे यांनी सांगितलंय.